Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहतात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातून रोज एक उद्योग गुजरातला जातोय. महानंदासारखा दुग्ध प्रकल्प गुजरातला नेण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. महानंदा गुजरातला नेला तर आम्ही गप्प बसणार नाही असा थेट इशारा संजय राऊतांनी सरकारला दिलाय. तर केजरीवालांना मी ओळखतो, ते घाबरण्यामधले नाहीत अशी प्रतिक्रिया राऊतांनी केजरीवालांवरील ईडी कारवाईवर दिली आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. नया साल नया खासदार म्हणत अकोला शहरातील वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे बॅनर चर्चेचा विषय ठरलेत. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे शहरातील कृषीनगर भागात असलेल्या निवासस्थानाजवळ हे बॅनर लागले असून वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. वंचित बहुजन आघाडीकडून लावलेल्या या बॅनरची सध्या शहरभरात चर्चा सुरू आहे. राधाकृष्ण टॉकीज, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जुने शहर, डबकी रोड, रेल्वे स्टेशन चौक, टॉवर चौक यासह वेगवेगळ्या भागात जोरदार बॅनरबाजी पाहायला मिळते. अकोल्यात नुकताच धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त ॲडव्होकेट आंबेडकर यांची मोठी जाहीर सभा पार पडली. त्या सभेला रेकॉर्ड ब्रेक लाखोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. त्याचबरोबर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या राज्यभरातील सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतो. याच पार्श्वभूमीवर नया साल नया खासदार म्हणत वंचित बहुजन आघाडीने लोकसभा निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. केंद्र सरकारने वाहन चालकांच्या विरोधात हिट अँड रन कायदा लागू केल्यामुळे देशभरात सदर कायद्याच्या विरोधात वाहन चालकांची निदर्शने सुरू झाली आहेत. हिट अँड रन कायद्यात चालकाला दहा वर्षांचा कारावास आणि सात लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली असून त्यामुळे वाहन चालकांचे मोठे नुकसान होणार असल्याचे वाहन चालकांचे म्हणणे आहे. जर कोणतीही चूक नसेल तर वाहन चालकांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. अपघाताला आम्ही दोषी नसताना सुद्धा दोषी ठरवले जाईल. रस्त्यावर वाहन चालवित असताना आम्ही इतकी कमाई करीत नाही की सदर कायद्यात आकारण्यात आलेला आम्ही दंड भरू शकत नाही. त्यामुळे भारतात वाहन चालक निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरून निषेध करून संपावर जात असल्याचे वाहन चालकांचे म्हणणे आहे. त्याच अनुषंगाने भंडारा जिल्ह्यातही अनेक ठिकाणी चालकांचा संप सुरू असून वाहन चालकांनी बसस्थानक व खापा चौकात ठिय्या आंदोलन करून निषेध नोंदविला. दरम्यान माजी आमदार तथा बी आर एसचे पूर्व विदर्भ समन्वयक चरण वाघमारे यांच्या नेतृत्वात तुमसर पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार निलेश ब्राह्मण यांच्या मार्फत वाहन चालकांनी निर्णय मागे घेण्याच्या मागणीचे निवेदन केंद्र सरकारला सादर केले.
एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून हिट अँड रन कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं तो कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी संपूर्ण देशभरात वाहन चालकांच्या माध्यमातून जो आंदोलन पुकारण्यात आलेला आहे, त्या आंदोलनाला मी व्यक्तिशः माझ्या विकास फाउंडेशनच्या वतीनं आणि भारत राष्ट्र समिती पक्षाच्या वतीनं मी पाठिंबा देतो. या कायद्याच्या संबंधात केंद्र सरकारने दखल घेतली नाही तर वाहन चालक जर खासदाराच्या घरासमोर आंदोलन करतील, त्या आंदोलनात मी स्वतः सहभागी राहीन, माझा पक्ष सहभागी राहील आणि मी या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करतो.
लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. प्रत्येक पक्षाने तशी तयारी सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. अशातच प्रहार जनशक्ती पक्षाने अमरावती मतदारसंघावर दावा ठोकलाय. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावती मतदारसंघावर आमचा दावा असल्याचे म्हटले. आम्ही सध्या कुणाच्याही बाजूने नाही असेही त्यांनी सांगितले. त्याशिवाय अमरावतीची जागा प्रहारला मिळाली पाहिजे, नाहीतर नवनीत राणा यांनी प्रहारच्या तिकिटावर अमरावती लोकसभा निवडणूक लढवावी असेही म्हटले. महाराष्ट्रात पंचेचाळीसहून अधिक लोकसभा मतदारसंघावर भगवा फडकवण्याची घोषणा केल्यानंतर भाजप आणि महायुतीत मित्रपक्ष कामाला लागले आहेत. चौदा जानेवारीपासून सर्व जिल्ह्यांमध्ये महायुतीचे मेळावे घेण्यात येणार आहे. पंचेचाळीसहून अधिक जागा आम्ही जिंकू अशी आमची तयारी आहे. मोदींच्या नेतृत्वात आम्हाला यश मिळेल असा विश्वास भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. आज मुंबईत तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थित महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मिंदे भाजपची बेकायदेशीर राजवट महालक्ष्मी वरळी येथे रेसकोर्स ताब्यात घेऊ इच्छित आहे असं मला ऐकायला मिळते. शिंदेच्या बिल्डर मित्राकडून व्यवस्थापनाला धमकावण्याचा प्रयत्न महालक्ष्मी रेसकोर्स येथील जागा सरकार बळकावते. इतकंच नाही तर सरकार ही जागा बळकावून कंत्राटदाराला देते असा आरोप आदित्य ठाकरे यांनी सरकारवर केलाय. प्रकल्पग्रस्त पुनर्वसन योजनेतला घोटाळा अर्थात पीएपी घोटाळ्यात किरीट सोमय्या यांनी आज थेट शरद पवार आणि कुटुंबियावर गंभीर आरोप केलाय. हा घोटाळा वीस हजार कोटींचा आहे. शाहिद बलवा आणि पवारांचे निकटवर्ती चोरडिया यांनी लाभ मिळाला असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. एक हजार नऊशे तीन सदनिका बांधल्या जात आहेत, त्यासाठी वेगवेगळे आरक्षण हटवली जात आहेत असा आरोप त्यांनी केलाय. सोमय्या म्हणाले, पीएपी घोटाळ्याचा प्रसाद शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबाला देखील भेटला आहे. पीएपी घोटाळ्यात पवार परिवार सामील आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय घाटी रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बाळासाठी औषध आणायचे असल्याने सांगून एका महिलेने दुसऱ्या महिलेकडे आपल्या आठ महिन्याच्या बाळाला देऊन पळ काढला आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. दरम्यान आता पोलिसांकडून बाळाला सोडून फरार झालेल्या आईचा शोध घेतला जातोय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची आज अभिनेते सयाजी शिंदे यांनी भेट घेतली. जालन्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी दोघांची भेट झाली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये काही वेळ चर्चा देखील झाली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना सयाजी शिंदे यांनी मराठा आरक्षणाबद्दल मोठे वक्तव्य केले. या आरक्षणाच्या मागणीला माझा पाठिंबा आहे असे ते म्हणाले.
काही दिवसांपूर्वी मृत्यूचा सापळा बनलेला समृद्धी महामार्ग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. समृद्धी महामार्गावरील पुलाचा पाच दिवसांपूर्वी तुटलेला भाग पुन्हा निखळलाय. याआधी तात्पुरता डागडुजी करण्यात आली होती, पण अवघ्या काही दिवसातच पुलाचा तुटलेला भाग पुन्हा निखळलाय. पुलावरील निखळलेल्या भागामुळे महामार्गावर मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.